कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लेह मनाली मार्गावरती दरड कोसळल्याने अनेक प्रवासी रस्त्यात अडकले असून अत्यंत प्रतिकूल हवामानात त्यांची स्थिती अतिशय चिंताजनक बनलेली आहे. यामध्ये Raigad जिल्ह्यातील महाड शहरातील अमोल म्हामुणकर, समीर सावंत व राजेंद्र दरेकर आणि त्यांचे परिवार सदस्य असे एकूण 9 जण गेल्या 2 दिवसांपासून वाहतूक ठप्प झाल्याने तेथील रस्त्यावरती प्रचंड कडाक्याच्या थंडीत अडकलेले आहेत. थंडीचे प्रमाण इतके आहे की सध्या तापमान 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली घसरले आहे. अन्न, पाणी आणि निवाऱ्याचा अभाव असून अनेक जण उपाशी अवस्थेत आहेत. दरड हटवण्याचे काम सुरू असले तरी सातत्याने नवीन दरडी कोसळत असल्यामुळे मार्ग मोकळा होण्याचा काही निश्चित अंदाज सांगू शकत नसल्याचे अमोल यांनी सांगितले आहे. प्रशासनाकडून मदत मिळावी तसेच अडकलेल्या प्रवाशांपर्यंत तातडीने अन्न, औषध आणि गरम कापडांची मदत पोहोचावी अशी कळकळीची मागणी पर्यटक करीत आहेत.
नमस्कार, मी समीर सावंत. आम्ही तिघंजणं अमोल मामुनकर आणि राजेंद्र दरेकर परिवार असे मिळून 9 जण लेह लडाख ट्रिपवर आलो होतो. श्रीनगर ते लेह हा प्रवास आमचा खूप सुंदर आला. लेहवरना मनाली ह्या हायवेवर येत असताना आम्हाला पांग या गावापासून 10 किलोमीटरवर एक दरड कोसळली होती. ती दरड कोसळण्याचं काढण्याचं काम हे गेले 2 दिवस चालू आहे. त्यामुळे आम्ही गेले 2 दिवस ते अडकून पडले आहोत. ह्या ठिकाणी टेम्परेचर हे जवळजवळ 2 डिग्री ते 1 डिग्री जातं रात्री, आणि दिवसा पण नॉर्मली 10 ते 12 डिग्री असतं. गेले 2 दिवस इथे अडकून पडल्यामुळे आमचे खाण्यापिण्याचे खूप हाल होत आहेत. त्यानंतर हे जे काम चालू आहे त्या ठिकाणी दोनदा त्यांनी जो रोड क्लिअर केला होता, परंतु परत दरड खाली आल्यामुळे ते रोड परत बंद आलेला आहे. त्या अजून 2 दिवस जाण्याचा बहुतेक चान्सेस आहेत. तिथे एक 5 मीटर बाय 3 मीटर असा मोठा एक दगड आला आहे, तो फोडण्याचं काम चालू आहे BRO कडनं. BROचे लोक खूप चांगलं काम करत आहेत, पण तो दगड खूपच मोठा असल्यामुळे तो सुरुंग लावून फोडायचं काम चालू आहे आणि सुरुंग लावल्यामुळे अजून दरड परत खाली कोसळत आहे. त्यामुळे आमचे इथे खूप ॲक्च्युली हाल होत आहेत, कारण हे टेम्परेचर खूपच जास्त आहे, ज्याची आम्हाला सवय नाही आहे. तरी माझी अशी नम्र विनंती आहे की जी कोणी आपली माणसं लेह साईडला असतील त्यांनी येताना कृपया माहिती घ्यावी आणि मगच ह्या रोडनी प्रवास करावा.